अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील चांदा गावात रविवारी अकरा जानेवारी रोजी एका कंदुरी कार्यक्रमादरम्यान झालेल्या गोळीबारात एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. शेळीच्या पैशावरून तरुणांमध्ये क्षुल्लक वाद झाला. त्या वादातून थेट गोळीबार आणि तरुणाची हत्या करण्यात आली. यामुळे चांदा परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. प्राथमिक माहितीनुसार लतीफ शेख व अक्षय जाधव अशी आरोपींची नावे आहेत. तर या घटनेत मयत तेवीस वर्षीय तरुणाचे नाव शाहिद राज मोहम्मद शेख असे आहे. तो चांदा गावातीलच रहिवासी होता. घटनेचा थोडक्यात क्रमवार तपशील पाहूयात. सूरज लतीफ शेख यांच्या चारी क्रमांक सहा जवळील वस्तीवर कंदुरीचा कार्यक्रम सुरू होता. या कार्यक्रमात बोकड कापण्यासाठी शाहिद शेख उपस्थित होते. शाहिदने पूर्वी दोन शेळ्या पंचवीस हजार रुपयांना विकल्या होत्या. त्याचे पैसे त्याने समोरच्यांना मागितले. कार्यक्रमादरम्यान त्यावरून वाद निर्माण झाला. हा वाद इतका तीव्र झाला की त्यातून गोळीबार सुरू झाला. या गोळीबारात शाहिद शेख यांना थेट गोळ्या लागल्या आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. गोळीबारातील आरोपी लतीफ शेख व अक्षय जाधव पसार झाले असून नेवासा पोलीस गुन्हे दाखल करून त्यांचा शोध घेत आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचोरे यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन तपासाचे निर्देश दिलेत. ही घटना पाहता चांदा गावासारख्या ग्रामीण परिसरात गावठी कट्ट्यांचा किती सर्रास वापर वाढतो आहे हे स्पष्ट होते. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पोलिसांनी सर्व आरोपींना लवकरात लवकर ताब्यात घेऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होते आहे.